महाराष्ट्राला अवकाळी पावसानं झोडपून काढले. गेल्या काही दिवसांपासून पाऊस सुरूच आहे. याचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसलाय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून I am डीनं जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज मध्य महाराष्ट्र, कोकण, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. संपूर्ण बातमी आपण पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर विदर्भातील देखील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. नुसता पाऊसच पडणार नाहीये तर वादळाचा इशारा देखील हवामान खात्याकडून देण्यात आलाय. या काळात वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास असू शकतो असं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. तर हवामान विभागाकडून अकोला, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, जालना, सातारा, पुणे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे जरी हवामान विभागाकडून अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला असला तरी देखील राज्यातील काही भागात अजूनही उष्णतेची लाट आहे. जळगावमध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. जिल्ह्यात चव्वेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. दिलासादायक बातमी म्हणजे अंदमानमध्ये मान्सून धडकलेला आहे. एकतीस मे रोजी तो केरळात दाखल होईल, तर सहा ते दहा जूनपर्यंत तो संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल अशी माहिती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे. असेच दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.